नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar आणि आज 20 एप्रिल 2025 या सिरसी नावाचं गाव आहे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. तर रविभाऊ चव्हाण, बाबाचं काय नाव?
चव्हाण, किरण चव्हाण.
त्यांचे छोटे भाऊ आहे किरण भाऊ चव्हाण आणि रविभाऊ चव्हाण हे माझ्या 15 दिवसापासून संपर्कात आहे. यूट्यूबवर त्यांनी माझं चॅनल बघितलं आणि माझी व्हिडिओ बघितले, त्यांचा माझ्यावर विश्वास बसला. भाऊ म्हणजे तुम्ही आल्याशिवाय पॉईंट घेणारच नाही, घेईल तर तुमच्याच हाताने घेईल. तर खूप आग्रह असल्यामुळे बरेचसे कामाचा व्याप भरपूर आहे, बरेचसे दररोज कॉल येत आहे, परंतु ठिकठिकाणी जाता येत नाही. तर भाऊच्या ठिकाणी आज आलेला आहो. तर 4-4:30 वाजतापासून लागलेला आहो. आता जवळजवळ 6:30 वाजून राहिले, 2-2.5 तास होऊन राहिले पॉईंट बघण्याकरता. भरपूर अशा फॉल्टी लाईन आहेत आणि 4 बोर यांच्या आधी फेल म्हणजे फेलीवरच गणल्या जाते. 1-1.5 इंची चालू आहे सध्या. तर समाधानकारक असं पाणी नाही. शेती खूप चांगली आहे आणि काम करण्याची खूप यांची इच्छा आहे शेतीमध्ये, कारण की पाणी नसलं तर माणसामध्ये उत्साह राहत नाही. तर पाणी जर मिळालं तर शेती करण्यासाठी एक चालना मिळते, उत्साह मिळते. तर त्यांची खूप अशी मेहनत करण्याची इच्छा आहे. पाणी त्यांना पुरेसं पाणी नसल्यामुळे त्यांची या ठिकाणी आपण पॉईंट शोधलेला आहे. थोडा पॉईंट दाखवा बरं. हा इथे पॉईंट निघालेला आहे आपला. याला जवळजवळ 8 झरे एकत्र झालेले आहेत आणि 8ही झरे माझ्या टेक्निकनुसार ज्या पद्धतीने मी चेक करतो त्यानुसार ते लोडेड आहे. आणि खोली यांचं म्हणणं आहे की आमच्या या भागामध्ये सहसा 300 फुटाच्या वर कोणी जात नाही, म्हणजे 150-90 फुटापासून किंवा 100-150 फुटापासून पाण्याला सुरुवात होते. जर या पद्धतीचं जर या भूगर्भ असेल तर याच पद्धतीनं पाणी लागण्याची शक्यता आहे. पण जर समजा जर नाही लागलं तर माझ्या अंदाजाप्रमाणे 350 जर नेला तर काही फरक नाही, मागं पुढं लागू शकते खोलीचा. आपण इथे आज हजर आहोत, गाडीसुद्धा लागण्याचे चान्सेस आहे, गाडीला बोलावलेलं सुद्धा आहे. आणि मी हजर असल्यामुळे तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून ते दाखवण्यात येईल, गाडी लागेल, कसं काम होईल, काय होईल, त्याचा रिझल्ट काय आहे काय नाही, आपण आपल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने चेक केलेला आहे. शेवटी जो निर्णय असतो तो शेवटी परमेश्वर जर कृपा राहिली या ठिकाणी तर जे व्हायचं आहे ते चांगलंच होणार आहे. आणि आजपर्यंत आपल्याला ह्या टेक्निकनं धोका दिलेला नाही. ह्या टेक्निकवर माझा पूर्ण विश्वास आहे. तर मला हे टेक्निक मला फेल्युअर ठरवणार नाही असा माझा ह्या टेक्निकवर विश्वास आहे. त्याच्यामुळे मी सुद्धा असा विश्वास देऊ शकतो की याला पण चांगल्या पद्धतीने पाणी लागण्याची शक्यता आहे. 3 ते 3.5 इंची असा अंदाज आहे, कमी जास्त होऊ शकते, अर्धा इंच इकडे तिकडे जास्त बी होऊ शकते, थोडंफार कमी बी लागू शकते, असा काही फरक नाही.
तर एकदम काय आपण देऊ नाही, परफेक्ट सांगू शकतो असं नाही आहे, पण एक अंदाज जो आपल्या कामाचा अंदाज असतो, आजपर्यंत जे आपण काम केलेलं आहे त्यानुसार या टेक्निकमध्ये जे काही अनुभव आपल्याला आले ते चांगल्याच पॉझिटिव्हच आलेले आहे. त्याच्यामुळे घाबरण्याचं काही असं काम नाही. आणि योगायोगाने आज दिवसही बुडला, जायची काही मला चान्सेस नाही, परंतु तुम्ही अशी अपेक्षा नका ठेवजा भविष्यामध्ये का हा माणूस येईल बा आणि पाणीच काढून देईल, थांबेलच आपल्यासाठी. आता यांचा योगायोग की मी संध्याकाळी इथं आलो, त्यांच्यामुळे योगायोग त्यांना गाडी पण मिळाली आणि मी इथं हजर पण आहे. त्याच्यामुळे सगळ्याच ठिकाणी मी हजर राहील याची अपेक्षा करजा नका, कारण की व्याप एवढा आहे कामाचा, प्रत्येकाला पाण्याची गरज आहे आणि एप्रिल आणि मे महिना चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येकच व्यक्ती कासावलेला आहे पाण्यासाठी. तर त्याच्यापर्यंत आपण लवकरात लवकर कमीत कमी वेळात पोहोचलं पाहिजे ही प्रत्येकाची अपेक्षा असावी आणि कोणाचाही अट्टाहास नसावा का हा पानाडी माझ्या गाडीपर्यंत थांबलाच पाहिजे बा. कारण की कसं आहे, आज इथं जर दुसरा पॉईंट असता तर आपण लगेच इथं गाडी लावली असती आणि दुसरा पॉईंट काढण्यासाठी आपण गेलो असतो. पण आता मला असं वाटत नाही इथं दुसरा पॉईंट होईल म्हणून. तर जर झाला योगायोगाने जर इथं पाणी लागलं तर होऊ शकते. प्रत्येकाचं असं म्हणणं राहते की बाबा पाणी लागलं तर आम्ही पण घेऊ, आम्ही पण घेऊ. तर <clears throat> आता वेळ आहे तर रात्रीपर्यंत 9-10 वाजेपर्यंत पण आपण पॉईंट शोधण्याचा प्रयत्न करतो, कारण की ऊन खूप तापत आहे, दिवसानं काम करणं फार हलाखीचं झालेलं आहे, खूप जोराची ऊन आहे. त्याच्यामुळे आज उद्याला मी सकाळीच जाण्याचा प्रयत्न करेल. इथे जवळच आहे हिंगोलीच्या समोर, त्याचं गावाचं नाव येत नाही मला, पण तिथे 2 पॉईंट आहे. नंतर नांदेडचे 1-2 पॉईंट झाले तर होईल. नंतर वाशिम आहे, यवतमाळ आहे, तिकडे नंदुरबार आहे, नाशिक आहे, भरपूर व्याप आहे. त्याच्यामुळे जेवढे जेवढे शक्य होईल तेवढे तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेल. तर याचा लाईव्ह तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये गाडी लागल्यानंतर अपडेट काय होईल ते सांगण्यात येईल. यानंतर तुम्हाला बोलायचं आहे, कुणाला बोलायचं आहे?
नाही,
हां, हे दादांचं बोलायचं,
हे प्रथमच टाइम हे आमच्या समोर आलेले आहेत. तर आमची तेवढी काही ओळख नव्हती.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव भगवान दगडूबा चव्हाण, राहणारा शिर्शी. आम्ही एक तंड्यावर राहतात आणि आमचे छोटे भाऊ त्यांनी ह्यांचा नंबर त्यांच्या पाठलाग केला, त्यांच्या नंबरचा त्यांच्याशी कॉल केला आणि त्यांच्या संपर्क करून ते त्यांच्या नागपूरहून तिथं इथं हा सकाळी अमरावती नागपूर तिकडच्या साईडनं इथं आलेले आहेत.
सकाळी सकाळी 5 वाजता निघालो मी.
स्टार्टिंगला तर माझा तर विश्वासच नव्हता, पण आता इथं ॲक्च्युअल त्यांनी 3 तास तर मला 2 दिवस खाली बसलो मी, मला कंटाळा आला त्यांच्यासोबत फिरून, पण ते काय फिरले नाहीत आणि योग्य पॉईंट असा त्यांच्या मतेनं दाखवला आहे. आणि असा कोणताच पानाड्या माझ्या मतेनं की ऑन the spot थांबतच नाही. आता ते योगायोग इतके चांगले झाले आपले की त्यांना थांब म्हणलं तरी ते थांबणार नव्हते, नाही ते कुठे थांबत नसेल कारण की पुढचं काम असतं म्हणून.
तर आपला योग असा लागला की इथून गाडी नाही आहे जायला, बस लागत नाही आहे.
जायला गाडी नाही, स्वतःची गाडी नाही.
हा, आणि त्यांच्याकडे आणि आपण इतके यांना लाईक फॉलो करू जाता त्यांच्याकडे पुढच्या वेळेस इतके पॉईंट असला त्यांनी स्वतःच्या गाडीनं यावं ही इच्छा आमची आहे.
<laughs> ST bus आणि रेल्वेचा प्रवास नाही.
आता काहीच क्षणात गाडी येणार आहे आणि ते तुम्हाला पुढचा व्हिडिओ हा पुढचा अपडेट हा ह्याच्यामध्ये दाखवणार आहेत ते.
पुढील अपडेट याच्यामध्येच दाखवू आपण.
आणि इथं स्वतःच लाईव्ह गाडी दाखवताना बोर पाडताना किती फुटावर पाणी लागलंय ह्यांच्याशी ते करू संपर्क साधून हे होऊन जाईल हे.
धन्यवाद. तर मित्रांनो, गाडी आलेली आहे. काल रात्री काही प्रॉब्लेम असल्यामुळे आज सकाळी 4 वाजल्या, जवळजवळ 4 वाजता आता पॉईंटवर लागायचीच आहे अजून. आता पॉईंटवरती लागणार आहे आणि थोड्या वेळात याचे परिणाम आपल्याला दाखवण्यात येईल. धन्यवाद.
पाणी बाद में देखता. पाणी केव्हा निघतंय बोल भैया.
<laughs>
पाण्याची सगळ्याला लई हे.
दुसरी पार चालू आहे, दुसरी पार. <clears throat> मित्रांनो, 100 फूट झालेला आहे. दगड चालू आहे आता सध्या. 140 फूट झालेला आहे. दगड चालू आहे, दगड 7 पारी गेलेले आहे. मित्रांनो, 140 फुटावर पाण्याला सुरुवात झाली आहे.
140 फुटावर पाण्याला सुरुवात झाली आहे. 140 फुटावर पाण्याला सुरुवात झाली आहे. पाहू शकता 140 फुटाला लागलेलं पाणी आहे. आता आठवी पार चालू आहे. जवळजवळ एक ते दोन लाईन कट झालेलं आहे, पण धीरे धीरे पाणी वाढत जाईल. तर नमस्कार मित्रांनो, हा इथं पॉईंट फायनल झालेला आहे. आपण ज्या पद्धतीनं काल पाणी सांगितलेलं होतं 3 ते 3.5 इंच, तर त्याच पद्धतीनं पाणी लागलेलं आहे. तर ही गाडी आता पार काढणं चालू आहे. तर हे शेतीचे मालक काय नाव तुमचं?
बल्लारसाहेब चव्हाण हे आता त्यांचं मनोगत, त्यांना जो आनंद झाला तर ते थोडं व्यक्त करतील असं मी त्यांना विनंती करतो.
हे आमचे काका आहेत, त्यांना तेवढं बोलता येत नाही आहे. काल ज्यावेळेस हे आले ते पाणी पाहायला त्यावेळेस तर माझा तर भरोसाच नव्हता, खरं तर सांगायला काय स्पष्ट आहे आता. आणि त्यावेळेस पहिल्या व्हिडिओमध्ये मी स्टार्टिंगलाही सांगितलं होतं मी, पण आता ॲक्च्युअल डोळ्यानं पाहून खूपच आनंद झाला. आणि खरंच ह्या काट्या एखाद्या शेतकऱ्यासाठी सोन्यापेक्षा कमी नाही आहेत, कारण की ह्यांनी कमीत कमी 2-3 तास परेशानी केली त्यांनी आणि प्रयत्न केला.
हो,
आणि आमच्या शेतात 2-3 बोर फेल गेलेले होते, अक्षरशः त्याच्या बाजूलाच आहे एक बोरवेल तर कोरडाच गेला होता. आणि ह्याला मनासारखं असं समाधानकारक पाणी लागलेलं आहे. एवढंच आता काय म्हणू का व्यक्त करा ते सुद्धा कळत नाही, कारण की इतका आनंद झालेला आहे.
आनंद झाला. बरोबर.
काही विषयात ते तुम्हाला बोलतील.
बरं मित्रांनो, आता लागलेलं आहे पाणी, सगळ्यांना आनंद झाला, लहान मोठ्या थोरांना. तर तुम्हाला पण असंच पाणी लागो आणि तुमच्यापर्यंत मी पोहोचो अशीच एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि इथेच थांबतो. धन्यवाद.